मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही नंदिनी रम्यावर खूपच भडकलेली असते, कारण काव्याचं जे मंगळसूत्र आहे ते रम्याने चोरलेलं असल्याचं ह्या नंदिनीच्या लक्षात येतं आणि नंदिनी आता रम्यावर तितकीच भडकते. रम्याला बोलते की हे बघ अगं, जरी पण काव्या माझी जाऊ असली तरी पण शेवटी ती माझी रक्ताची एक बहीण आहे, त्यामुळे तुला मी एवढं सहजासहजी काव्याला तू जो काही त्रास देते तो मी कदापि सहन करू शकत नाही. असं खूप काही रम्याला आता ही नंदिनी जेव्हा बोलत असते तेव्हा आता रम्या तिथून खूप रागाने निघून येते आणि इकडे वसुआत्याला सांगते की अगं आई, तुला माहीत आहे का, आज ती नंदिनी मला खूप काही बोलली, मला खूप काही वाटेल ते बोलली, का तर मी ते मंगळसूत्र चोरलं म्हणून, असं रम्या ही आत्याला सांगत असते. यावर आता आत्या बोलते की काय, तर इकडे रम्या बोलते की हो आई, अगं ती मला बोलली की तू मंगळसूत्र जरी चोरलं असलं तरी काव्या माझी बहीण आहे, तू तिला जितका त्रास देशील तितका मी तुला त्रास देईल असं मला ती बोलली, असं पण रम्या ही वसुआत्याला सांगते. तर दुसरीकडे आता मालिनी आणि ही आपली नंदिनी किचनमध्ये असतात. तर मालिनी ह्या आपल्या नंदिनीचं खूप कौतुक करत असतात. त्या बोलतात की खरोखर तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे नंदिनी. त्यावेळेस नंदिनी बोलते की आई, आपल्याला आज गुढीपाडव्यासाठी काही खास जेवण करायचं आहे का? तर मालिनीताई बोलतात की पुरी भाजी कोशिंबिरी असा बेत असतो आपला या पाडव्याच्या सणाचा. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की साखर पण थोडीच राहिली आहे आई. तर मालिनी लगेच बोलते की देते मी तुला साखर. तेवढ्यात वसुआत्या तिथे येते. आता ही आपली नंदिनी बोलते की श्रीखंड पण करावं लागेल ना. तर आत्या लगेच बोलतात की अगं कुठे तुझी बहीण, सणावाराला पण झोपेलच असेल ना ती. तेवढ्यात काव्या तिथे येते. काव्या लगेच बोलते की आत्याबाई, माझी झोपच उडवली आहे तुम्ही पूर्णपणे. तर आता मालिनी आणि आत्या दोघी काव्याकडे बघतात. तर आत्या बोलतात की अगं काव्या, तू जर चांगली वागायला लागलीस ना तर ही आत्या पण चांगलीच वागेल, नाही त्रास देणार ही आत्या. तर काव्या बोलते की अहो आत्या, तुम्हाला प्रेम कसं करायचं हे माहीत आहे का? त्यावेळेस आत्या बोलतात की अगं प्रेम हे तुला पचत नाही आहे, कारण पहिल्या दिवसापासूनच मी ते ओळखलं आहे. आमचा पार्थ आणि मालिनी तुझ्याशी इतकं काही चांगलं वागतात तरी तू त्यांच्याशी कसं वागते ते बघते ना मी. तुझ्या बहिणीला अगदी बरोबर कळलं आहे की आमच्या मालिनीला कसं घोळामध्ये घ्यायचं हे तुझ्या बहिणीने अगदी शक्य करून दाखवलं आहे, इतकी तुझी बहीण हुशार आहे. असं जेव्हा आत्या ह्या मालिनीला बोलतात तर मालिनीला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर काव्या लगेच बोलते की जी नंदिनी ताई आहे ती मी नाही आहे, समजलंस का? मला जे येतं ते तिला येत नाही, तिला जे येतं ते मला येत नाही. तर आत्या लगेच बोलतात की तुला काय येतं हे शोधायला मला भिंगच घ्यावं लागेल. अगं आमच्या घरामध्ये नाही आहे ते भिंग, कळलं का तुला? असं पण ही काव्यासमोर ही वसुआत्या बोलत असते. काव्या तर डोक्यालाच हात लावते. त्यामुळे आता तुला काय येतं आणि काय नाही ती स्वतःच्या तोंडाने सांगून टाक. तर काव्या लगेच बोलते की मला ना दुसऱ्याच्या गोष्टीमध्ये तोंड न खूप असता राहता इथं, समजलंच का आत्या? आता तर आत्या काहीच बोलायला तयार नसते. नंदिनी काव्याकडे बघते. त्यावेळेस इकडे नंदिनी ही काव्याला बोलते की काव्या अगं शेवटी त्या मोठ्या आहेत, थोडं व्यवस्थित बोलत जा. तर मालिनीताई पण बोलतात की काव्या अगं तू चांगल्या घरातली एक शहाणी मुलगी आहेस, मोठ्यांशी असं बोलू नये, नीट बोलावं, मोठ्यांचा अपमान असा करू नये. आणि वसुताई आज दिवस कोणता आहे? पाडव्याचा दिवस आहे आणि तुमचं काय चाललंय सकाळी सकाळी, असं पण मालिनी ही आत्याला पण बोलते. तर आत्या लगेच बोलतात की मला तर माहीतच आहे काय आहे, परंतु हिला माहीत आहे का काय आहे? आज काय बनवायचं असतं, वेळेत स्वयंपाकघरात यायचं असतं. तर ह्या मुलीची चिडचिड असते. त्यामुळे आजकाल पार्थ आणि जीवा जे आहेत ते दोघे एकमेकांशी अगदी झटकून वागायला लागले आहेत, असंही आत्या काव्यासमोर बोलते. आता काव्याला खूप राग येतो. पार्थ तिकडे रूममध्ये असतो, तयार होत असतो. तेवढ्यामध्ये आता हा जीवा तिथे दरवाजामध्ये येऊन दरवाजा थोडासा नॉक करतो. तर पार्थ आता दरवाजा उघडतो. जीवा आणि पार्थ दोघे एकमेकांकडे बघतात. पार्थ या जीवाला बोलतो की ये ना आतमध्ये. तर जीवा आता आतमध्ये येतो. त्यानंतर इकडे आता पार्थ या जीवाला बोलतो की बोल काय बोलायचं आहे ते. तर जीवा बोलतो की मला काही बोलायचं नाही आहे, तू मला बोलला की मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुझा मेसेज मला आलाय म्हणून मी इकडे आलो आहे बोलायला, कळलं का? असं पण जीवा या पार्थला सांगतो. तर पार्थ लगेच बोलतो की अरे तुझा मेसेज आलाय मला. तेवढ्यामध्ये आता या दोघांचा छोटा भाऊ जो असतो तो तिथे येतो आणि तो दोघांकडे बघतो आणि बोलतो की मीच तुम्हाला ते मेसेज केलेले आहे आणि मीच सांगितलं होतं. हे दोघे जो तुम्ही जे आहात ना जीवा आणि पार्थ, तुम्हाला दोघांना एकमेकांशी बोलायचं आहे म्हणून मी तुम्हाला ते मेसेज केले आहे. तर जीवा खूप भडकतो. जीवा लगेच बोलतो की तू लहान आहेत मग लहानासारखंच वाग ना. त्यावेळेस हा लहाना भाऊ बोलतो की अरे तुम्ही मोठे आहेत मग मोठ्यांसारखं वागा ना थोडं, मी लहान आहे मग मला का शिकवता? आता हा लहाना भाऊ असतो तो बोलतो की अरे आपल्या तिघांची काय छान टीम होती, प्रत्येक वर्षी आपण तिघं म्हणून एकत्र गुढी उभारायचो आणि आज वेगवेगळे झालोत, तुम्ही पण एकमेकांशी दोघे बोलायला तयार नाही आहेत, आपण ह्या वर्षीसुद्धा अशीच एकत्र गुढी उभारूयात. तर जीवा बोलतो की दरवर्षी आणि ह्या वर्षी खूप काही फरक झालेला आहे, त्यामुळे नाही गुढी उभारायची एकत्र, असं जीवा आता ह्या पार्थसमोर बोलत असतो. नंतर आता इकडे जीवाचा छोटा भाऊ जो असतो तो बोलतो की तुम्ही सर्व काही विसरा, आपण सर्व काही विसरून एकत्र येऊयात आणि ही गुढी उभारूयात.
त्यावेळेस इकडे हा पार्थ आणि जीवा दोघे एकमेकांकडेच बघत राहतात. त्यानंतर इकडे मालिनीताई या वसू आत्याला बोलतात की अहो आज पाडव्याचा सण आहे, प्लीज तुम्ही थोडंसं गोडीमध्ये बोला. आता वसू आत्या लगेच बोलतात की बरं बरं ठीक आहे, बोलते गोडी तुझ्या सुनेशी. आता काव्या लगेच बोलते की वसू आत्या तुम्ही जेव्हा प्रेमाने बोलताल ना तेव्हा खरोखर खूप क्यूट दिसताल बरं का. तुम्ही जर माझ्याशी प्रेमाने बोलणार असेल तर मी तुमच्या सर्व काही ऐकेल, तुम्ही मला सांगा काम, मी लगेच ते करून दाखवते तुम्हाला, असं पण इकडे काव्या ही वसू आत्याला बोलते. त्यावर आत्या खूप हसते. आत्या बोलते की काव्या तू तर खूप गंमतच करते गं, कारण तू इतका काही ओव्हर कॉन्फिडन्स दाखवते काव्या, तुझा ओव्हर कॉन्फिडन्स बघून मला खूप आनंद होतो गं, असं पण आत्या ह्या काव्याला बोलतात. त्यानंतर इकडे काव्या आणि नंदिनी या दोघी एकमेकीकडे बघतात. आता मालिनीताईसुद्धा त्यांच्याकडे बघत राहते. आता काव्या बोलते की चला आता मी श्रीखंड बनवणार आहे आज, तुम्ही अजिबात काहीच करायचं नाही आहे, मी नैवेद्यासाठी छान श्रीखंड बनवणार आहे, असं पण इकडे काव्या ही वसू आत्याला बोलते. मी ज्यावेळेस श्रीखंड बनवणार आहे त्यावेळेस किचनमध्ये मला कोणीही नको, एवढी माझी एक अट असणार आहे, असं काव्या ही आत्यासमोर बोलते. तर आत्या बोलतात की एक मिनिट थांब, असं म्हणून आता आत्या लगेच जो काही डब्बा असतो हा एक डब्बा, तो डब्बा ह्या आपल्या काव्याच्या हातात देतात आणि बोलतात की ह्या डब्यावर काय आहे एकदा वाच. वर वसू आत्याचं असं असतं की हे जे काही डब्बा आहे तो ह्या मालिनी या वसू आत्याकडून सप्रेम भेट, त्यामुळे या किचनमध्ये ज्या गोष्टींवर आमचा अधिकार आहे तो आमचा आहे, त्यामुळे आम्हाला काही नुसतं आज पाडव्याला श्रीखंड खायचं नाही आहे आणि श्रीखंड खाऊन दिवस साजरा करायचा नाही आहे, त्यामुळे भाजी कोशिंबिरी पुऱ्या हे तर करणं भागच पडणं आहे, त्यामुळे ते करण्यासाठी आम्हाला इथे यावं लागणार आहे, असं पण आत्या या काव्याला बोलतात. तर काव्या लगेच बोलते की बरं ठीक आहे, करा तुम्हाला काय करायचं आहे ते. मग इकडे आत्या बोलतात की अगं सणाच्या दिवशी सुरुवातीला अगोदर आंघोळ करावी लागते, केली का तुझी आंघोळ झाली का, असं जेव्हा आता आत्या या काव्याला विचारतात तर काव्या काही बोलत नसते. जवळ आपली नंदिनीताई उभी असते. अगं सणासुदीला आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये पाऊल टाकायचं नसतं, ही रीत तुला माहीत नाही का, तुझ्या मोठ्या बहिणींनी तुला सांगितलं नाही का, असं पण इकडे वसू आत्या ह्या काव्याला बोलत असते. तर काव्या बोलते की आता ती आंघोळ घालणार आहे का मला, माझी आंघोळ मलाच करावी लागणार आहे ना. पार्थ गेले होते आंघोळीला, त्यामुळे मी नाही आंघोळ केली, त्यांचं झालं की मी जाते आंघोळीला, असं पण काव्या ही आता या मालिनी काकूंना सांगते. तर आता काव्या तिथून आंघोळीसाठी जाते तर नंदिनीला आता ही आत्या बोलते की हे बघ आता ही काव्या जे काही श्रीखंड बनवणार आहे त्यासाठी तू तिला अजिबात मदत करायची नाही आहे, मला जर काही कळलं तर बघ मग, असं पण आत्या या नंदिनीला बजावून सांगतात. दुसरीकडे आता इकडे पार्थ आणि जीवा हे बोलत असतात, तिघेजण हे यांच्या बोलणं सुरू असतं, परंतु आता जीवा आणि पार्थ जे असतात ते एकमेकांशी काही बोलायला तयार नसतात.
त्यावेळेस त्यांचा छोटा भाऊ जो असतो तो त्यांना दोघांना खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो, तरी पण ते दोघे काही बोलायला तयारच नसतात. पार्थ असतो तो पार्थ आता जीवाला बोलतो की अरे, झालेल्या लग्नामुळे आपल्यात ही वाद सुरू झाली आहेत, परंतु मी खूप मोहन झालेलो आहे. जे काही झालेलं आहे ते आपण सोडून देऊयात. आपलं जे नातं आहे ते खूप पुढं गेलेलं आहे. त्यामुळे जीवा, तू तुझ्या मनातल्या सर्व गोष्टी सोडून दे. तुझ्या चेहऱ्यावरचं जे काही हसू आणि आनंदी दिसला तरच मला बरं वाटणार आहे. त्यामुळे जीवा, तू थोडासा खुश राहत जा, असं पण पार्थ या जीवाला बोलत असतो. तर जीवा पार्थकडे बघत राहतो. पार्थ जो असतो तो ह्या जीवासमोर हात करतो, तर जीवा लगेच आता या पार्थच्या हातावर हात ठेवणार तेवढ्या तिथे काव्या येते. आता काव्या लगेच जीवाकडे बघते आणि आपला हा जीवा जो असतो तो ह्या काव्याकडे बघतो आणि तेवढ्यात आता पार्थसुद्धा या काव्याकडे बघतो. नंतर आता दुसऱ्या दिवशी सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तर मालिनीताई बोलतात की चला आता आज हा पाडवा आहे, या पाडव्याच्या दिवशी आपापल्या बायकांना खास जो काही पुरी श्रीखंडाचा घास आहे तो एकमेकांना भरवा, असं पण इकडे मालिनीताई जेव्हा बोलतात तेव्हा मात्र आता हा जो काही जीवा असतो तो ह्या आपल्या नंदिनीला आता तो घास प्रेमाने भरवत असतो. तेव्हा काव्याही बघत असते. काव्याला खूप राग येत असतो. दुसरीकडे आता हा आपला पार्थ जेव्हा ह्या काव्याला हा घास भरवण्यासाठी जातो तेव्हा काव्या बोलते की नका, मला नका भरू घास, हा मी माझं खाते. त्यानंतर आता इकडे वसुआत्या बोलतात की तुला समजतंस का गं काही? आता इकडे काव्या खूप भडकते. काव्या लगेच भराभर कडुलिंबाचाच पाला खाऊ लागते. सर्वजण आता ह्या काव्याला थांबवत असतात. तेवढ्यामध्ये काव्या रागानेच रूममध्ये निघून येते. आता हा पार जो असतो तो काव्यासाठी वाटीमध्ये खीर घेऊन येतो आणि ह्या काव्याला ती खीर खाण्यासाठी देतो आणि बोलतो की तुमच्या तोंडाचा जो कडवटपणा आहे ना तो या खिरीमुळे दूर होईल, घ्या ही खीर आणि खा. आता काव्या ते खिरीची वाटी आपल्या हातात घेते आणि भराभर ती खीर खाऊ लागते. तेव्हा हे सर्व पार्थ बघतो आणि पार्थ आता काव्याकडे बघून खूप खुश होतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.